अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यात 2 शिक्षक व 3 पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकाची तयारी सुरू. 2026मध्ये निवडणुका होणार. नव्याने मतदार नोंदणीची प्रक्रिया सुरू. पाहूया आपण सविस्तर. 5ऑक्टो25. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील संभाजीनगर, पुणे व नागपूर पदवीधर मतदारसंघ तसेच पुणे आणि अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका 2026मध्ये होणार असून त्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार नव्याने मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या संदर्भात अमरावती विभागातील शिक्षक विधान परिषद मतदारसंघाच्या मतदार यादीचे पुनर्परीक्षण आणि नव्या मतदार याद्या तयार करण्याचे पत्रक जिल्हाधिकारी तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी प्रसिद्ध केले आहे. या कार्यक्रमानुसार अमरावती विभागाचे विभागीय आयुक्त हे मतदार नोंदणी अधिकारी व बुलढाण्याचे जिल्हाधिकारी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून काम करणार आहेत. तसेच उपविभागीय अधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी आणि तहसीलदार हे पदनिर्देशित अधिकारी म्हणून कार्य करतील. पुनर्परीक्षण कार्यक्रमाचे वेळापत्रक 30 सप्टेंबर 2025 सूचना प्रसिद्धी, 15 ऑक्टोबर 2025 प्रथम पुन्हा प्रसिद्धी, 25 ऑक्टोबर 2025 द्वितीय पुन्हा प्रसिद्धी, 6 नोव्हेंबर 2025 नमुना 18 व 19द्वारे दावे व हरकती सादर करण्याची अंतिम तारीख 25 नोव्हेंबर 2025. प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर दावे व हरकती स्वीकारणार. 25 डिसेंबर 2025 दावे व हरकतीचे निकालीकरण व पुरवणी यादी तयारी. 30 डिसेंबर 2025ला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. पात्रता निकष लोकप्रतिनिधित्व अधिनियमानुसार मागील 6 वर्षांपैकी किमान 3 वर्ष पूर्णवेळ शिक्षक म्हणून माध्यमिक शाळा किंवा त्याहून उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकच मतदार नोंदणीस पात्र राहतील. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे तसेच पदवीधर मतदारसंघासाठी BAच्या वर BA, BCom, BSc हे शिक्षण आवश्यक आहे. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे नमुना अर्ज क्रमांक 18 पदवीधरसाठी 19 शिक्षक मतदारसंघासाठी आवश्यक आहे. कोणत्याही विद्यापीठाचे पदवी प्रमाणपत्र किंवा पदवीच्या अंतिम वर्षाची मार्कशीट झेरॉक्स प्रत, पासपोर्ट साईज फोटो, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड यापैकी एकाची झेरॉक्स प्रत, नावबदल असल्यास गॅझेट, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, भरलेला फॉर्म नंबर पदवीधरसाठी 18, एक शिक्षक मतदारसंघासाठी 19 वरील सर्व कागदपत्रासह नोंदणीचे ठिकाण आपल्या तालुक्याचे तहसील कार्यालय.
अर्ज सादरीकरण प्रक्रिया. सर्व पात्र शिक्षकांनी 30 सप्टेंबर ते 6 नोव्हेंबर 2025 या कालावधीत नमुना क्रमांक 19मध्ये अर्ज भरून आवश्यक कागदपत्रे व प्रमाणपत्रासह संबंधित तहसील कार्यालयात किंवा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करावेत. नमुना 19 आणि नमुना 18 हा पदवीधरसाठी प्रमाणपत्राचे नमुना आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय या HTT प्रमाण electionmaharashtra.government.co graduates and teachers constituencies 2025 ASPS या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत सर्व फॉर्म. जुन्या मतदारांनाही अर्ज आवश्यक. ज्यांची नावे सध्या अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या विद्यमान मतदार यादीत आहेत त्यांनाही नव्याने नमुना 19 अर्ज हा अर्ज पुणे मतदारसंघ शिक्षकसाठी सुद्धा भरावा लागणार आहे. बाकीचे संभाजीनगर झाले, नागपूर झाले, पुणे झाले, या पदवीधर मतदारसंघटनेसाठी 18 नंबरचा फॉर्म भरायचा आहे. शिक्षकांनी आपले नाव कायम राहण्यासाठी वेळेत अर्ज दाखल करणे आवश्यक आहे, असे डॉक्टर जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी आवाहन केले आहे. एक गठ्ठा अर्जावर बंदी. राजकीय पक्ष, मतदान केंद्र प्रतिनिधी किंवा रहिवासी संघटना एक गठ्ठा अर्ज दाखल करू शकणार नाहीत. मात्र शैक्षणिक संस्थांचे प्रमुख त्यांच्या संस्थेतील पात्र कर्मचाऱ्यांचे अर्ज एकत्रितरित्या सादर करू शकतील. राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या ह्या निवडणुका आगामी विधान परिषदेसाठी निर्णायक ठरणार असून ह्या मतदार यादी पुनर्परीक्षण प्रक्रियेमुळेच 2026च्या निवडणुकासाठी स्वच्छ, अद्ययावत आणि पारदर्शक मतदार याद्या तयार होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.